हाय, मी सोनम तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते आजच्या नवीन दिवसाच्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण चौतीस साईजनुसार तीन इंचाच्या बाहीचं कटिंग इथे करणार आहोत. परफेक्ट कटिंग कसं करायचं हे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. त्याचबरोबर जे आपण papercutting करणार आहोत ते बरोबर आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला मी चेक करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा इथे बाहीची उंची तीन इंच आपण घेतलेली आहे, दंडघेर पावणे सहा इंच आणि चौतीस साईजनुसार आपण इथे कटिंग करणार आहोत. तर बघा फोल्ड बाजू मी ह्या साईडला केलेली आहे आणि ओपन बाजू मी समोर करून घेतलेली आहे. आपण अस्तरची बाही ते कटिंग करत आहोत, त्यामुळे इथे बघा अर्धा इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुम्ही साध्या बाहीचं कटिंग करत असाल तर तुम्हाला इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मी इथे घेतलेला आहे आणि पट्टीने इथे सरळ लाईन ड्रॉ करून घेते. तर बघा इथे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, इथे मी लिहून ठेवते. खूप सोपी पद्धत आहे ही बाही कटिंगची, कोणत्याही टिप्सची आणि ट्रिक्सची इथे गरज नाही, कोणताही तुम्हाला फॉर्म्युला इथे वापरायचा नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे की आपण परफेक्ट बाहीचं कटिंग कशा पद्धतीने करू शकतो. तर बघा इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आपल्याला इथे बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे तीन इंचावरती मी बाहीची उंची टाकत आहे. तर बघा इथे तीन इंचावरती मार्किंग केलं आणि ह्या साईडला तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने बघा इथे सरळ लाईन ओढून घेणार आहे. तर बघा इथे आपण बाहीची उंची तीन इंचावरती टाकून घेतलेली आहे. तर इथे मी लिहून ठेवते बाही उंची. तर बघा इथे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि बाहीची उंची आपण इथे तीन इंच टाकून घेतलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला इथे बाहीची रुंदी टाकून घ्यायची आहे, म्हणजेच बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तर बघा हा पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया आणि इथे बघा मी जसं आपण पुढील भागाचं कटिंग करतो तसंच सेम इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे चौतीस साईजचं. तर बघा आपण काय करतो इथे छाती घेराचा चौथा भाग प्लस आपण इथे दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. तर बघा इथे मी चौथीचा चौथा भाग घेतलेला आहे साडेआठ इंच प्लस दीड इंच इथे मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण जो छाती घेर आहे तो आपला झालेला आहे दहा इंचाचा, बरोबर. तर दहा इंचामधून आपल्याला काय करायचं, अर्धा इंच मायनस करायचं आहे, म्हणजे किती येतं साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. तुम्हाला टेपने दाखवते बघा, साडेआठ इंचावरती मार्किंग केलं आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, तर पूर्ण छाती घेर हा दहा इंच आलेला आहे, बरोबर. तर दहा इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस म्हणजेच वजा करायचं आहे, तर किती येतं साडेनऊ इंच.
तर आपली बाहीची घडी जी आलेली आहे ती साडेनऊ इंच आलेली आहे, बरोबर. पण एक गोष्ट लक्षात घ्या, काही वेळा बघा आपण इथे छाती घेराचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन सुद्धा इथे आपण घेत असतो. त्यावेळेस काय करायचं आहे, जेवढा पण तुम्ही छातीघेर घेतलेला आहे पूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आणि त्यातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि ती आपली बाहीची घडी येणार आहे. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही ज्यावेळेस बाही जोडाल त्यावेळेस तुम्हाला बाही कमी पडेल, त्यामुळे हा पॉईंट नक्की लक्षात ठेवा. तर बघा आपण काय केलेलं आहे, छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि आपण त्यातून अर्धा इंच वजा केलेला आहे, म्हणजे आपली बाहीची घडी किती आलेली आहे, साडेनऊ इंच आलेली आहे. साडेनऊ ही बाहीची घडी बरोबर आहे की नाही हे आपण चेक करायचं आहे. तर ते कसं करायचं, तर बघा इथून अर्धा इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे, कारण आपण इथे शोल्डरमध्ये अर्धा इंच घेत असतो. तिथून आपल्याला टेप अशा पद्धतीने गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. जशी आपण बाही जोडतो सेम त्या पद्धतीने बघा टेप असा गोलाकार फिरवून आपल्याला कडेपर्यंत घ्यायचा आहे. हळूवारपणे बघा मी टेप फिरवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपलं साडेनऊ इंच इथे आलेलं आहे, म्हणजेच आपली बाहीची जी घडी आहे ती अगदी बरोबर आहे. तर बघा सोप्या पद्धतीने आपण बाहीची घडी कशी काढायची हे आता बघितलेलं आहे. तर आता आपण मापे टाकून घेऊया. तर इथे आपण बाहीची घडी टाकून घेणार आहोत साडेनऊ इंचावरती. तर बघा इथे साडेनऊ इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि खाली साडेनऊ इंचावरती एक मार्किंग करून घेतलं. आता पट्टीने इथे सरळ लाईन ओढून बॉक्स तयार करून घेणार आहे. एक्स्ट्रा जो पेपर आहे तो इथे मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला मापे टाकायला अगदी सोपं जाईल आणि तुम्हाला सुद्धा व्यवस्थित समजेल. तर बघा आपण इथे बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून खाली आपल्याला कॅफाईट टाकून घ्यायची आहे. तर आपली बाहीची उंची किती आहे, तीन इंच. तीन इंचाचे आपल्याला निम्म करायचं आहे, तर किती येतं, दीड इंच, बरोबर. तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, टेप अशा पद्धतीने तीन इंचावरती ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून जेवढं येत आहे तेवढं तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तर इथे बघा दीड इंचावरती मी कॅफाईट टाकलेली आहे. ह्या साईडला सुद्धा सेम दीड इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे पट्टीने सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. यानंतर बघा इथे आपल्याला दंड घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. दंड घेर आहे पावणे सहा इंच, तर इथे पावणे सहा इंचावरती एक मार्किंग करणार आहे आणि दीड इंच इथे शिलाई मार्जिन मी घेणार आहे. जेवढा पण तुमचा दंडघेर असेल तेवढा तुम्ही इथे घ्यायचा आहे, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. आणि पट्टीने बघा तिरकी अशी लाईन ओढून घेतली. यानंतर इथून इथे बघा आपल्याला एक इंच घ्यायचा आहे, कारण आपण फिटिंगमध्ये एक इंच घेत असतो त्यामुळे इथे मी एक इंच घेतलेला आहे. यानंतर इथून बघा आपल्याला टेप या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि त्या मध्यापासून वरती आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आणि जी लाईन ओढलेली आहे त्या लाईनीचे आपल्याला तीन समान भाग येतील असे भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अंदाजे करून घेत आहे, तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा इथे भाग करू शकता. तर जे आपण भाग केलेले आहेत ते बरोबर आहेत की नाही ते तुम्हाला मी चेक करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपले अर्धा अर्धा इंचाचे तीन समान भाग झालेले आहेत. तुम्हाला दिसत नसेल तर व्यवस्थित दाखवते. तर बघा परफेक्ट आपले अर्धा अर्धा इंचाचे तीन समान भाग इथे आलेले आहेत. ही परफेक्ट पद्धत आहे मुंड्यांचे शेप देण्याची. या पद्धतीने जर तुम्ही शेप दिले तर तुमचा शेप अगदी परफेक्ट येईल आणि बाहीला कुठेही चुन्या पडणार नाहीत. तर बघा या तीन पॉईंटमधून आपल्याला अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित मी इथे शेप देऊन घेत आहे. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित मी दोन्ही शेप देऊन घेतलेले आहेत. तर दोन्ही शेप देऊन घेतलेले आहेत आणि परफेक्ट बाहीची मापे आपण टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की आपण कशा पद्धतीने इथे मापे टाकून घेतलेले आहेत. तर बघा इथे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलं, प्लस आपण इथे काय केलेलं आहे तीन इंच बाहीची उंची टाकून घेतली आणि बाहीची रुंदी इथे टाकून घेतलेली आहे. तिथूनच खाली आपण कॅप हाईट टाकलेली आहे. इथे दंडघेराचं माप टाकून दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि इथे पट्टीने तिरकी लाईन ओढून घेतली. इथून इथे एक इंच घेतलेला आहे आणि ह्या दोन पॉईंटच्या मध्ये इथे काढून सरळ लाईन ओढून घेतलेली आहे आणि त्या लाईनीचे तीन समान भाग केलेले आहेत आणि त्या भागामधून आपण व्यवस्थित मुंडेचे शेप देऊन घेतलेले आहेत. बाहीची मापे टाकून झालेली आहेत. आपण याचं कटिंग करून घेऊया. आपण जी बाहीची कटिंग केलेली आहे ती बरोबर आहे की नाही हे तुम्हाला मी पुढे चेक करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे व्यवस्थित मी मुंड्याचा शेप इथे ड्रॉ करून घेते. तर बघा चौतीस साईजनुसार आपण ही बाहीची कटिंग केलेली आहे. तर तुम्हाला ही बाही चेक करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही जी बाहीची कटिंग केलेली आहे ती बरोबर आलेली आहे की नाही. तर बघा इथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि बाही ओपन करून आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे बाहीचा सेंटर पॉईंट आहे, इथे एक खून करून घेते.
तर बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट दोन्ही पॉईंट आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत एकमेकावरती आणि व्यवस्थित आपल्याला बाही फिरवून घ्यायची आहे. थोडंसं जवळून तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा अगदी हळूवारपणे इथे मी बाही फिरवून घेत आहे. जशी आपण बाही जोडतो त्या पद्धतीने बघा इथे मी बाही फिरवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट इथे आपली बाही आलेली आहे. म्हणजेच आपण जे papercutting इथे केलेलं आहे ते अगदी परफेक्ट आलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस बाही जोडाल त्यावेळेस तुम्हाला बाही जोडताना मध्यापासून सुरुवात करायची आहे. तर बघा चौतीस साईजनुसार आपण तीन इंचाच्या बाहीचं कटिंग इथे केलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवलं की आपण परफेक्ट इथे बाहीचं कटिंग कशा पद्धतीने करू शकतो. बाही कटिंगची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. नंतर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.